बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
आमचा तर इमानदारीचा व्यवसाय आहे. आपण तर आता सट्टापत्ता सुद्धा सुरू केलेला आहे. आपल्यासारखं आम्ही इलिगल दुकानांचे बांधकाम केलेले नाही. आज भुसावळचे जे ठेवीदार आहेत, आजपर्यंत आमदार साहेबांनी त्यांच्या त्यांच्या विषयावरती एकदा तरी विधानसभेत आवाज उठवला आहे का? तर आपण चार पक्ष फिरून आलेले आहात. उद्याच्या दिवशी जर आमदार सावकारे हे आमदार नसले तर आपण त्यांची साथ सोडून लगेच जे कोणी आमदार असतील त्यांच्या सोबत याल. आपण आपल्या प्रभागामध्ये जे काही कामं केलेले असतील त्यातलं एक काम सुद्धा आपण त्या वसंतदादा पाटील यांना दिलेलं नाहीये. आपल्या लोणारी हॉल साठी घेतल्यामुळे आणि त्यावरती भुसावळचे आमदार यांनी 30 लाख रुपयाचा निधी देऊन आपण हा लोणारे हॉल बांधलेला आहे. आमचा सुद्धा धांडे समाज हॉल राहिला असता. सर्व भुसावळची कामं ही आपल्यालाच मिळायला पाहिजे अशी आपली वृत्ती आहे.
व परवा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांनी एक पत्रकार परिषद घेतली. आपण केलेल्या आरोपांवरती त्यांनी खंडन केलं. काही आरोप आपल्यावर सुद्धा उठले गेले, काय सांगाल?
परवा भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष युवराज भाऊ लोणारी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आम्हाला बेरोजगार, राजकीय बेरोजगार असं म्हटलं. मी युवराज भाऊंना सांगू इच्छितो, भाऊ, आम्ही राजकीय बेरोजगार आहोत, कारण आम्हाला शिवसेना प्रमुखांनी जी शिकवण दिलेली आहे, राजकारण हे समाजसेवा करण्यासाठी करायचं.
आम्हाला त्यांच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याप्रमाणे आम्ही राजकारण करत असतो. परंतु या उलट आपण राजकारण हा आपला धंदा होऊन बसलेला आहे. आपण राजकारणाच्या माध्यमातूनच भुसावळ नगरपालिकेचा भूखंड आपल्या लोणारी हॉलसाठी घेतल्यामुळे आणि त्यावरती भुसावळचे आमदार यांनी 30 लाख रुपयाचा निधी देऊन आपण हा लोणारी हॉल बांधलेला आहे. तशी शिकवण आम्हाला सुद्धा असती तर आम्ही सुद्धा 2 वेळा या वार्डाचे नगरसेवक राहिलेले आहोत. आमचा सुद्धा धांडे समाज हॉल राहिला असता, परंतु तशी शिकवण आम्हाला नसल्यामुळे आम्ही राजकीय बेरोजगार आहोत. हो भाऊ, आम्ही राजकीय बेरोजगार आहोत, कारण आपल्यासारखं आम्ही इल्लीगल दुकानांचे बांधकाम केलेले नाही आणि या बांधकामाच्या माध्यमातून आपल्याला दर महिन्याला जवळजवळ 1 लाख रुपयाचं भाडं आपल्याला मिळतं. त्यामुळे आपला उदरनिर्वाह या भाडा आणि लोणारी हॉलच्या माध्यमातून होतं. आजही आमचा व्यवसाय हा आमचा घर चालेल असा व्यवसाय आमचा सुरू आहे. आज आपण आपल्या सोबत जे नगरसेवक निवडून आलेले आहेत, सन्माननीय वसंतदादा पाटील, आज गेल्या 7 वर्षामध्ये आपण आपल्या प्रभागामध्ये जे काही कामं केलेले असतील त्यातलं एक काम सुद्धा आपण त्या वसंतदादा पाटील यांना दिलेलं नाहीये. सर्व गावाचं मीच काम करेल अशी आपली वृत्ती आहे. वार्ड तर सोडा, वार्डाच्या बाहेर प्रभाग क्रमांक 10 मध्ये जो वार्ड देवावाणी आणि राठी सर यांचा आहे, या वार्डात सुद्धा आपण ओंकारेश्वर मंदिरामध्ये आमदार निधीचे गट्टू लावण्याचं काम आपणच केलं.
बाजारवाडामध्ये जे काम निक्की बत्रा यांनी मंजूर केलेलं होतं ते काम सुद्धा आपणच आपल्या माध्यमातून केलं. सर्व भुसावळची कामं ही आपल्यालाच मिळायला पाहिजे अशी आपली वृत्ती आहे आणि हे सर्व कमी की काय? आपण आता आमचं तर इमानदारीचा व्यवसाय आहे, आपण तर आता सट्टापत्ता सुद्धा सुरू केलेला आहे. भाऊ, आपण आज भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आहे ना, अशा प्रवृत्तीमुळे आपणच नाही तर भारतीय जनता पार्टी सुद्धा बदनाम होत आहे. आपण जे काल आरोप केले आमच्यावरती की तेच तेच चेहरे 15-20 चेहरे दिसतात आणि संघटना वाढत नाहीये. भाऊ, आमचे जे 15-20 चेहरे आहे ना ते निष्ठावंताचे आहे. आपल्या आजूबाजूला जर पाहिलं किंवा आपण स्वतः जर आत्मपरीक्षण केलं तर आपण 4 पक्ष फिरून आलेले आहात. उद्याच्या दिवशी जर आमदार सावकारे हे आमदार नसले तर आपण त्यांची साथ सोडून लगेच जे कोणी आमदार असतील त्यांच्या सोबत याल. त्यामुळे तुम्ही आम्हाला या गोष्टी शिकवू नका. आज भुसावळ नगरपालिकेमध्ये पाण्याचा जो महत्त्वाचा विषय आहे, 5.5 कोटीची योजना गेल्या 2 वर्षापासून त्या योजनेचं काम सुरू आहे, परंतु आजपर्यंत ह्या योजनेचं काम पूर्ण झालेलं नाहीये. आमदार साहेब या प्रश्नावरती आवाज उठवतील का? जो कोणी ठेकेदार आहे याच्यावर निलंबनाची कारवाई करतील का? असा माझा युवराज भाऊच्या माध्यमातून आमदार साहेबांना सुद्धा प्रश्न आहे. आज भुसावळ नगरपालिकेमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण म्हणतात की चौफेर विकास झालेला आहे. फक्त रोड करणे म्हणजे विकास झाला असं होत नाही. आजही करोडो रुपयाचं काम भुसावळ नगरपालिका दवाखान्याच्या समोरील आमदार निधीतून झालं, परंतु आजही आपण त्या ठिकाणी जा, तिथे रोडाच्या खाली पाईपलाईन लिकेज झालेली आहे. माझ्यावर त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे. ज्या दिवशी पाण्याचा दिवस असतो त्या दिवशी रोडवरती पाणी साचलेलं असतं. आपण फक्त निधी आणता, कॉन्ट्रॅक्टरला काम देता, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरचं सुद्धा काम आहे की आपण कॉन्क्रिटीकरण करण्याच्या आधी त्या जमिनीमध्ये जी पाईपलाईन गेलेली आहे तिला दुरुस्त करणे किंवा व्यवस्थित करणे, त्यानंतर कॉन्क्रिटीकरण करणे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीकडे आमदार साहेबांचं दुर्लक्ष असून फक्त कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन मोकळं व्हायचं आणि जनतेचा पैशाचा अपव्यय करायचा एवढंच काम यांचं बाकी आहे. आमदार साहेबांनी हे म्हणता की भुसावळ शहरात चौफेर रस्ते सुरू केलेले आहेत. मी बऱ्याच वेळा भुसावळ हायस्कूलच्या रोडचं उदाहरण देतो. 6 महिन्यामध्ये हा 75 लाखाचा रोड 6 महिन्यामध्ये खराब झालेला आहे. आजही त्या रोडची परिस्थिती जैसे ती आहे. आमदार साहेब या ठेकेदारावर कारवाई करतील का, असा माझा त्यांना प्रश्न आहे. आज भुसावळचे जे ठेवीदार आहेत हे अनेक वर्षापासून आपल्या ठेवी परत मिळाव्या यासाठी शासनादरबारी भांडताय. आजपर्यंत आमदार साहेबांनी त्यांच्या विषयावरती एकदा तरी विधानसभेत आवाज उठवला आहे का? आणि उठवला असेल तर त्यांनी ते दाखवावं. तसेच भुसावळ शहरातील अनेक तरुण आजही जळगावला कामाच्या निमित्ताने अपडाऊन करत आहे. भुसावळ शहरामध्ये MIDC हा प्रकल्प खूप मोठी जागा आपल्या भुसावळ शहरामध्ये आहे. भुसावळ शहर हे जंक्शन स्टेशन आहे. इथे तापी माता हे आपल्या जवळ आहे. इथे दीपनगर हे स्टेशन आपल्या बाजूलाच आहे. परंतु आजपर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये आमदार साहेबांनी एकही मोठा प्रकल्प या MIDCत आणलेला नाहीये. त्यामुळे आमचे भुसावळचे बेरोजगार तरुण जळगावला किंवा नाशिक मुंबईला त्यांना कामानिमित्त जावं लागतंय. हे आमदार साहेबांचं अपयश नाही का? फक्त रोड केले म्हणून आमदारांनी विकास केला असं होत नाही. गेल्या 2 वर्षापूर्वी या भुसावळ शहरामध्ये 5000 वस्तींची झोपडपट्टी उठवण्यात आली. त्यावरती आमदार साहेबांनी आजपर्यंत मला आठवत नाही किंवा दिसत नाही की त्यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. आजही ते गोरगरीब जनता भाड्याचं घर किंवा रस्त्यावरती किंवा मिळेल त्या जागेवर राहून त्यांचा उदरनिर्वाह करीत आहे. त्यातल्या त्यात त्यांना तर बेघर केलंच, परंतु त्यांचं मतदानाचा हक्क सुद्धा शासनाच्या वतीने हिरावण्यात आलेला आहे. आज भुसावळ शहरातील 12 ते 13 हजार मतदान झोपडपट्टीतले त्यांना मतदान या लोकसभेमध्ये करता आलेलं नाहीये. त्यासाठी आमदार साहेबांनी काय केलं? त्यामुळे युवराज भाऊंनी आम्हाला सल्ला देण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी ही सुशिक्षित आणि सुशिक्षित लोकांची पार्टी आहे असा समज आहे. आपण त्यासारखं वागावं आणि हे जे आपले इलिगल धंदे हे बंद करावे अशी मी या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवीन यो पंचरी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा.
अभंगाला जोड टाळची पड्यांची.
हो, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो कळकळी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा
आईची हाय पुण्याई. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.